हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So सानूला आमच्यासोबत घेऊन चाललेलो आहोत. सानूला मुंबईला जो ड्रेस घेतला होता ना, तर तो तो तिला साईज व्यवस्थित आली नाही. सो तिच्या ड्रेस घ्यायचा आहे म्हटलं तर तिला तो दिवाळीलाच घेतला होता. तर आता तो जो आधीचा ड्रेस आहे तो मी आता मुंबईला गेल्यावर चेंज करेल आणि तिला आता नवीन ड्रेस घ्यायला चाललेलो आहोत आम्ही. आणि आज येणार आहेत आई आणि वहिनी आणि वीर परी. तर त्यांना आम्ही दिवाळीसाठी इथे बोलवलेलं आहोत, कारण की दादा गेले आहेत अमेरिकेला आणि जेव्हा दादा निघाले होते ना तेव्हा वीर खूप रडला होता आणि दादा नेमके गेले तेव्हा पंधरा दिवसच राहिले होते. सो आम्ही दोघांनी विचार केला की पोरांना यावेळेस पुण्याला बोलवायचं, कारण की दिवाळीसाठी मेन, कारण की दिवाळीला त्यांना नको सॅड वाटायला. सो आम्ही दोघांनी विचार केला की त्यांना बोलूयात. तर आज सगळेजण येणार आहेत. बाबा पण येणार होते, पण बाबांना नेमकं मशीन आलं. कसलं हो?
सोयाबीन.
सोयाबीनचं. हा, तर ते मशीन लवकर मिळत नाही. तर मग बाबा बोलले, एक मिनिट हा, चली माझ्याकडे तुष. हा, ए बाई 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 शाडंगच्या टेडी. सो बाबांना ते मशीन आल्यामुळे बाबांना शक्य नाही झालं आणि ते आजच येणार होतं आणि ते मशीन लवकर भेटत नाही. तर मग बाबा आता दोन दिवसानंतर येणार आहेत. तर ह्या दोघी जणी निघाल्या आहेत. तर आता आम्ही त्यांना थोड्या वेळाने आणायला जाऊ. आता घरी जाऊन मी जेवण वगैरे बनवते, भाजीपाला घ्यायचा थोडाफार तेवढा घेऊ. घरी जाऊ, जेवण वगैरे बनवू, मग तोवर हे पण पुण्याला पोहोचतील, मग त्यांना आम्ही घ्यायला जाऊ. सो आम्ही सानूला घेऊन आलो आहोत ड्रेस घ्यायला. सानूला मुंबईला घेतला होता, पण तो साईज वगैरे तिला आली नाही प्रॉपर, तर तिला आता परत ड्रेस घ्यायला आलोय. तो ड्रेस मी मुंबईला जाऊन परत चेंज करेल. आणि पप्पांनी पण सांगितलंय का तिच्यासाठी ड्रेस घे. सो बघूयात आता.
कुठे गेली रे सारंग आई? आईला आवाज दे, आईला आवाज दे जोरात. कुठे गेली? ए सारंग, आई बोल. कुठे सारंग आई?
हे घेतले माझे खूप आवडले.
काय आवडलं हे तुला? आवडलंय ते तुला पाहिजे? नाही मिलेंगा, लेके जाओ. हा, आणि गाडीत
गाडीत ठेवायचं,
गाडीत ठेवायचं का घेऊन जायचं?
गाडीत ठेवायचं.
<laughs> पाहिजे तर घेऊन जा तुला. हम्म नको.
नाही.
सारंग कुठे आई बघ ना.
I I.
So आता कारचे मालक कारचे सगळे फीचर्स चेक करतात आणि त्यांना हे सापडलं इथलं पॉवर बटन. काय रे ओ ओ मालक आली का?
मॅडम आलेले आहेत भाजीपाला घेऊन. काय ग, तुला बोललो होतो ना इकडे जा समोर.
त्याच्याकडे एवढं चांगलं नव्हतं म्हणून इकडे आली.
अरे चांगलं नव्हतं.
चला, ऊन आहे बाहेर.
किती वेळ घालवला?
तिची शेपूट येत असेल माझ्या व्हिडिओमध्ये. <laughs> किती वेळ चाल. अरे ती देतच नव्हती, कंटिन्यू फोनवर बोलते. मला असं झालं म्हटलं तर दुसरीकडे जाऊ का, पण अर्धा सामान मी तिच्याकडे घेतलं होतं.
हम्म हम्म
पेमेंट तिला म्हटलं किती झाले, ती बसली फोनवर बोलत. जाऊ दे चला.
चला.
हो. सो आता आम्ही चाललो आहोत आईंना आणि त्यांना घ्यायला. ते आता पाच मिनिटात पोहोचतीलच, आम्ही पण तिथे पाच मिनिटात पोहोचू. आणि जेवण माझं बाकी आहे, अजून भाजी झाली आहे, चपात्या वगैरे बाकी आहेत. मग आता घरी गेल्यावर परत करेल. आणि ते खूप लवकर आले, आम्हाला वाटलं त्यांना टाइम होईल, पण गाडी खूप पटापट आली. सो आता ते येत आहेत. सो आम्ही ह्यांना इथे बोलवण्याचा डिसिजन फक्त पिल्लूमुळे घेतला, कारण की पिल्लू खूप रडला होता जेव्हा दादा गेले तेव्हा. आणि जेव्हा आम्हाला आईंनी सांगितलं का पिल्लू खूप रडला आणि पंधरा दिवसावरच दिवाळी आहे, सो आम्ही दोघांनी डिसाईड केलं की बाबा पोरांना इथे घेऊन येऊयात, पोरांची इथे दिवाळी करूयात, कारण की मग वडील नसल्यावर मग पोरांना इंटरेस्ट येत नाही. मग जरी वहिनी असल्या तरी पण मग ते असं सुनं सुनं वाटतं दादा नाही येत तर. तर मग म्हटलं आपण सगळेजण इथेच सेलिब्रेट करूया. त्याच्यामुळे आई बाबांना पण आम्ही इथेच बोलवलं. बाबांना नेमकं काम आलं, तर बाबा उद्या किंवा परवा येतील. तर मग आले बघा, मी तुम्हाला दाखवते. सो हे पोचलेत आणि आम्ही ऑलरेडी सांगितलं होतं की सिग्नलच्या आधीच उतरवायला, पण त्या ड्रायव्हरने वाटतं त्यांना सिग्नल क्रॉस करून उतरवलं. तर मग आता हे पायीच गेले त्यांना आणायला, कारण की गाडी घेऊन जायची म्हटले तर मग पुढून खूप पुढे जाऊन टर्न मारून यायला लागेल. मग आता हे गेलेत पायी त्यांना आणायला. आणि ऊन खूप जास्त आहे बाहेर, सारंग झोपी गेला. चलो, एवढं ऊन आहे ना, माझे फार डोळे हे दुखायला लागलेत. सो आता ते रोड क्रॉस करतायत. झोपा झालेल्या दिसतात पोरांच्या. हे इकडे आई आहेत, <laughs> वहिनी हात करतायत. वीर पण आला, परी दीदी पण आली. शारंग नेमका झोपला, आमच्या आई हसतायत. आला बघ व्लॉग.
सारंग, इकडे बघ.
ए ए ए
जा.
जा जा टाटा.
टाटा टाटा.
जा.
नाही
जा. उलट घुसतो काय?
गेलं.
आता बाहेर थोडा हळूहळू सरक.
वा वा वा. हम्म हे बघ ते दोघं पाय पाय, तो वीर थांबतोय का?
ही आहे ना, तो मला काय माहिती, ती कॉटनची चड्डी घातली म्हणून येत नाही खाली. ती बघ, तिची चड्डी बघ किती भारी.
हळू. आता म्हणजे आता चड्डीवरून का? हा
लगेच खाली. तिने कॉटनची चड्डी घातली म्हणून खाली येत नाही.
ये बाय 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 कर बाबाला, बाबाला बाय कर, बाबाला बाय कर.
पिलू आ जाओ.
ये चल.
परत एकदा, परत एकदा.
हसतोय तो. नको नको नको, त्याच्यापेक्षा मला जास्त मजा येऊ राहिली. घाबरत नाहीये.
नाही घाबरत.
सो आम्ही आलो आहोत आता खाली गार्डन मध्ये. सारंगला फर्स्ट टाइम आम्ही बसवलं आहे झोक्यामध्ये. आणि वीर बघा, वीरच्या घरामध्ये बघा कुठे चाललाय वर. मस्त झोप काढली दुपारी, जेवण वगैरे केलं आणि आता नाश्ता करून आम्ही खाली आलोय. आणि सारंगलाच फर्स्ट टाइम बसवलंय, तर बघा अजिबात घाबरत नाहीये तो. सारंग, सारंगची मामी त्याला मस्त झोका देते. इकडे मस्त गप्पा मारत बसले ते दोघं.
हात नाही सोडत आहे, बाय करा म्हणते तर.
हा सारंग टाटा टाटा. आवडलं त्याला, आवडला त्याला झोका.
सारंग टाटा कर.
काय झालं? परी कुठे गेली? हा परी तिकडे आहे. जा हळू खेळ, हळू खेळ. सो आईला आम्ही आता व्यायाम करायला लावलाय. त्यांचे जरा बॉडी पेन होत होतं, <laughs> त्यांना चढून दिला वरती.
बाबा म्हणते मी काय करते.
ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी,
ये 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 ये.
ये ये ये, डान्स करा, डान्स करा. शारंगची सिग्नेचर स्टेप कोणती? शारंग, शारंग डान्स कसं करतो?
कोणती आहे सारंग? कसं करतो दाखव.
हा
ये ये.
त्यांना जाऊ दे.
कमरासाठी
हा, हे इकडं पाठीला.
करायचं ना
मी कधी येते इथं खाली.
स्वाती, तुला करायचं कर ना.
तुम्ही इकडे करा वहिनी, जा, छान दिसेल ती.
सो इथे या दोघी जणी किती लहान मुलं हुशार असतात बघा बरं. <laughs> कसा यूज करतात प्रत्येक गोष्टीचा. आणि वीरला आली होती जोराची.
सू काय झालं वीर? वीर
एकदा.
आम्ही त्याला बसतो, आम्ही बसतो.
पाय नाही पुरणार वीर.
पायच नाही पुरत माझं, इथे
नाही पुरत आहे तर नको बसू.
<laughs>
ह्याच्याजवळ बसायचंय का? सायकल सारखं.
दे, काय देऊ तुला?
तुमचे हात दुखते आता, पाय पण दुखतील.
म्हणून मी हात नाही ठेवला.
तर आता आमचा वीरने जॉईन केलेली आहे जिम. आता तो बॉडी बनवूनच बाहेर पडणार आहे इथून. <laughs> बॉडी बनेपर्यंत घरी नाही यायचा. <laughs>
जड आहे पाय सुद्धा. आईच्या बॉडीचा आहे आता तो.
बस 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 बस. ए, सानूला एक दे, सानूला एकच दे.
हे ठेवायचं.
वीर डोक्याला लागे ना. जमतंय का?
अहो, मला ठेवायचं.
कसं?
आधी नको करा, मला नीट बसू दे. तुम्ही दोघं आता शांत बसा बरं जागेवर.
हो, हे पण
नाही नाही,
मला तिथं आम्ही फुटबॉल खेळला.
कोण बोलतंय? स्वाती मावशी आहे ना? हा, तेच म्हटलं.
ठीक आहे.
बॉल देईल का ते वाजवते
सो सारंग आणि सारंगचे बाबा पेटी वाजवायला बसलेत.
आधी त्याचा एक परफॉर्मन्स, मग वीरचा परफॉर्मन्स.
<laughs> कशी वाजवता बाबा? अशी वाजवतात पेटी? ही आमच्या सारंगची छोटी वाली पेटी आहे आणि ही आमच्या बाबाची आणि वीर दादाची आहे ना. <laughs> इकडे वीर दादा बसलाय.
जास्त दोघांची.
वीर दादा सॉन्ग गाणार आहे आता.
तर आमच्या घरात कलाकारच कलाकार आहेत. तो एक कलाकार छोटा तिकडं, छोट्या पेटीवाले.
<laughs> इंजिनियर व्हायचं का तुला? अय बरी, इंजिनियर व्हायचं नाही?
ओय पोरी.
<laughs>
ड्रायव्हर, हो ड्रायव्हर.
नाही, ड्रायव्हर नाही, मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं तिला आहे ना बाबू?
मला तू मोठं इतकं सारं बनवते, मला ते धड नाही मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया मोरया.
दर सारंग तू आता
लंबोदरा बाप्पा करुणा करा, गगन भी तेरा तेरी ही धरा. गौरी सुरा बाप्पा शिवनंदना, तुझसे ही मैं हूँ तू ही है मेरा. ये नदिया ये बरखा ये बादल समंदर ये सूरज चंदा सितारे ये ये पर्वत, ये मिट्टी, ये पत्थर, ये कंकर, तेरा ही सब है, तू ही सबके अंदर. साहिल भी तू देवा, तू ही किनारा है मोरया. ओ विघ्नहरा गजानना, गाता हूँ मैं तेरी वंदना. लंबोदरा करुणा करा, झूमू मैं नाचू तेरे अंगना. विघ्नहरा विद्याधरा.